नमस्कार बांधवांनो, आज आपण तेजस पाटील भिकुले, राहणार सोनेवाडी, ओझर मेघ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या या शेडनेट हाऊसमधल्या शिमला मिरचीच्या प्लॉटला आपण व्हिजिट करत आहोत. यांना आपण प्लॅन्टॉनिक्स दिलेला आहे आणि त्यांनी एक स्प्रे घेतलेला आहे. त्यानंतर ह्या प्लॉटवरती झालेले जे बदल आहेत ते आपण आज त्यांच्याच तोंडून ऐकून घेणार आहोत. आपल्या व्हिडिओमध्ये मध्येच विमानाचा आवाज येत आहे, कारण आपण आज ओझर येथे आहोत, ओझर मिग येथे, त्याच्यामुळे विमानाचा आवाज तर येणारच. तसाच आज प्लांटॉनिक्सचाही आवाज तुम्हाला पाहायलाच मिळतो इथे समोर. आपण त्यांची पण आपण मुलाखत घेत आहोत. भेटूया आपण तेजस पाटील भिकुले यांना. नमस्कार तेजस पाटील.
नमस्कार.
प्लांटॉनिक्स मारून किती दिवस झाले?
10 ते 12 दिवस झालेले.
आणि प्लांटॉनिक्स मारण्याच्या आधी आणि नंतर तुम्हाला झालेले जे बदल आहेत ते तुम्ही आज आमच्या शेतकऱ्यांशी शेअर करावेत अशी आमची इच्छा आहे आणि जे बदल झालेत ते तुम्ही सांगावेत.
प्लॅन्टॉनिक्स मारून पान ते पूर्ण टोपे झालेलं होतं, ते पूर्ण निवळलेलं आहे आणि आपण शिमलाची साईज फुगली, शिमलाला फुटवा झालेला आहे खालून आणि पूर्णपणे फुलकळी पण जोमाने वाढली.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं सांगायचं आहे की जे काही व्हायरसकडे जे चाललेले जे पानं होते, जे गोळा होत होते, ते आता
हे पूर्ण टोपी होती ती पूर्ण निवळून गेलेली आहे, सरळ झालेली आहे.
लागले. म्हणजे व्हायरसकडे जे जाणारं जे पहिलं पाऊल आहे तिकडेच प्लांटोनिक्स थांबवत आहे.
हां, आम्हाला लवकर भेटलं, त्यामुळे आमचे मिरचीत एकदम फायदा झालेला आहे. नाही तर या आधी खूप व्हायरसचा प्रतिसाद झाला होता.
आता तुमच्या शहरात पण बरेच लोक सांगतात की या एरियामध्ये बऱ्याच लोकांनी व्हायरसचे बरेच झाडं उपटून आणि तिथं नवीन रोपं सांडलेले आहेत आणि तुम्हाला एकही रोप सांडण्याची गरज नाही पडली आणि एकदम व्यवस्थित ग्रोथ आणि फुगवण वगैरे तुम्हाला मिळत आहे.
आणि फुटवा अप्रतिम झालेला आहे, एक नंबर.
आणि
आणि 4-5 त्यामध्ये
पानाची चमक वगैरे कशी वाटते तुम्हाला?
पाण्यात चमक ते एक नंबर आहे. वरचा शेंडा पूर्ण चमकवलेला आहे त्यांनी.
हां हां हां
आणि प्लॅन्टॉनिक्समध्ये 4-5 प्रकार आहे, त्यामुळे त्यांनी पूर्ण मिरचीचा कव्हरेज पूर्ण केलं आहे. एका औषधाने 4-5 औषधांचं काम कमी केलं आहे.
हां, म्हणजे थोडक्यात तुम्हाला पानाची चमक मिळाली, पानाची रुंदी मिळाली, पानाची काळोखी मिळाली.
हो.
आणि जी कळी गळत होती ती पण थांबली.
हां, ती सेट केलेली.
म्हणजे व्हायरस कंट्रोल करून आणि झाडाचे इतर जे पोषक गुणधर्म आहे ते सर्व तुम्हाला याच्यातून अनुभवायला मिळाले. म्हणजे थोडक्यात प्लांटॉनिक्स हे मुळापासून शेंड्यापर्यंत काम करणारं हे एकमेव औषध आहे.
हो.
याचा तुम्हाला आज अनुभव मिळाला आहे.
हो.
धन्यवाद तेजस पाटील, तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.